नमस्कार, मी सानिका. मोरपंख या यूट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा I डीवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. तीस दिवस तीस कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्याच्या आजच्या भागात मी तुमच्यासमोर घेऊन आले आहे या भारतात बंधुभाव नित्य वसुदे ही संत तुकडोजी महाराजांची कविता. ही आम्हाला कविता इयत्ता चौथीला होती. तुम्हाला होती की नाही मेन्शन करा आम्हाला कमेंटमध्ये, आणि कविता आवडतायत की नाही हे सुद्धा सांगा. तर कविता अशी होती. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, नांदोत सुखे गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखा या सकला माझी वसू दे, दे वरची असा दे, सकळा सकळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना, उद्योगी तरुण वीरशीलवान दिसू दे, दे वरची असा दे, हा जातीभेद विसरुनिया एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी, खळनिंदका मनी ही सत्य न्याय वसू दे, दे वरची असा दे, सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी, तुकड्यास सदा सर्वदा सेवेत रुजू दे, दे वरची असा दे. कविता कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. मोरपंख या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसंच इन्स्टा हँडलला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.